येऊन नाव तयार झालेलं नाही तू आठ वर्ष झाली आठ तुझी टाकतो खाड बघा कशी बरोबर ना म्हणून आहे की गुरुना म्हणे चवण म्हणायचं बरोबर ना वडिलांना म्हटलंय व माझ्या वडीलच माझे गुरु आहेत तुझं दुसरं आहे त्याला मी काय गुरु वडील आहे कारण मुळे बोले म्हणून ना या नाटकर केला आत्ता गेला बुवा हे सगळं मराठी झालं मालवणच्या शिवा पण येतात माझा इथं मित्र परिवार बसतो नाही मालवणचा हा माझे माहिती तुम्ही नाही बुवा असं बेकार बेकार शिवाय येतात हा कारण शाकाहारी शक्ती तुला माहिती होत ना बरोबर ना बुवा मी काय बोललेलो नाही तुम्हाला कारण वेळेचं भान मला पण आहे बुवा वेळेचं भान मला पण आहे कारण तुमचा वाद्य तुमचा तो टांग टुंग टांग करीत राहिला ना राजेश दादा खोटं नाही बोलायचं बरोबर ना अर्धा त्यांनी खाल्ला नाही हा तुला जेवढा चांगला माझा वाटवळ होऊ दे बरोबर हा भुवा त्या ठिकाणी बघा बारीक एकच ठोका देणार हा भुवाच्या आर पार अरे भुवा तुम्ही वर या माझं गाव पाली भुवा म्हणता मी वर तू खाली तू काही पण ये हा बोलू तू काही पण ये हा या ठिकाणी लोक सुद्धा ना तू बोलताना विचार कर कारण मला शेवटी आहे माहिती आहे मला विसर पडले ना बुवा हा मी तो पण काही नाही त्याच्यामध्ये तुम्ही बुवा बँडी आली आली हा मला वाटतं रेडे रेडे ते झोप असे हा तर हा मी आता रेडी निघालो त्याला मी काय करू बरोबर ना या ठिकाणी बघा बुवा गवळणीची कटिंग तुमच्या गुरुंना दोष देत नाही बुवा कारण त्यांचं ज्ञान महान आहे फक्त मला एवढंच तर तुम्हाला पटवून घ्यायचं नसेल या मुंबईच्या रंगमंचावरती माझ्या आया बहिणी सगळ्या माझा रसिक राजा या ठिकाणी बसलेला आहे सर्व पदाधिकारी आहे मला फक्त एवढंच सांगा अनयाची राधा तर राजाचं नाव काय बरोबर ना विषयाला विषय माझ्या शिकायचं बरोबर ना या ठिकाणी अनयाची राधा आणि जी कुंजा म्हणा कृष्णाबरोबर राजकीय खेळली ती राधा हुआ तुम्ही अनयाच्या राधेचा जर विषय आहे हा तर अनयाच्या राजाचं मला पुढच्या नाव सांगायचं बघा या ठिकाणी बघा जमीन झुमला भला पडला

मोठ्या मोठ्या न बोलून सांग नाही ऐकलं नाही सांगून ऐकलं सूज्या माझून लावून अरे हां बरोबर आहे नाये सांगून ऐकलं सर काळा रेडा म्हणाले काय फरक पडत नाही तुमच्या ह्या गोष्टींचा कारण मी एक तासाची भारी केली मला माहिती आहे आताची मग दहा मिनिट करणार पाच मिनिट झाली म्हणून चार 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 तुम्हाला तुशिरा शिकारी भावना तुशिरा शिकारी आणि नंतर हे केल्या काय माहितीये काय ताना, ना ताना, ना ताना

तुझा या ठिकाणी असं गाणं आहे कारण तुम्ही अर्धा उर्ध गाऊन या रसिकांची दिशाभूल केलेली आहे म्हणून या ठिकाणी अजून एक विषय आपल्यासाठी फक्त दोन मिनिटं Thank <laughs> you. हवाळी मला वाटतं त्यांचकडून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक खास दोन आलेलं आहे त्याचप्रमाणे माझं मित्र निलेश जाता गोताळ त्याचप्रमाणे प्रतिदत्ता रामबाडे या ठिकाणी आलेले आहेत सर्वांना या ठिकाणी शायरी मानाचा मुद्रा करतो आणि आज खरोखर तुम्हाला सांगतो फादर्स डे आहे डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये माझ्या सर्व रसिक माय बापांना म्हणून बाप काय असो ज्याला बाप नाही त्याला माहिती असतं बरोबर ना बरोबर आहे की नाही बाप काय ज्याला बाप नाही त्याला माहिती आहे बुवा त्या ठिकाणी तुम्हाला एवढंच म्हणतो की तुम्ही जो मला विषय दिलेला आहे त्याचं मी उत्तर आज तुम्हाला नाही सांगितलं पण बुवा तुमचा गुरु आहेत ना हा भले तुमचा बाप नाही सर तुमचे गुरु आहेत तुम्ही विषयाबद्दल माझ्या थोडंसं बोललं पाहिजे होतं बरोबर ना बोवा तुम्ही काही विषयाबद्दल माझ्या बोललं नाही तुम्हाला येतोय नाही येतोय कारण तुम्हाला कमीपणा घ्यायची सवय नाही बुवा कारण तुमचं नाव आता झालंय बोवा यावर्षी खरं सांगतो तुम्हाला तुमच्या जोडीला कारण हे आता वादळ असं चालू राहणार बरोबर ना हां जसे जसे तुम्ही मला भेटणार ना तसे गावात म्हणा मुंबईत म्हणा सगळीकडे तुमची सालपडा काढणार एवढं काय काय या ठिकाणी तुमचे गुरुवारी आहे त्यांना आठवण करून द्या की विषयाला विषय द्यायचा असतो बुवा तुम्ही सांगा तरी निदान मला रणामध्ये की बाबा मला विषय येत नाही मी सांगितलं ना मला कवी मला घ्यायला माझ्या गुरुंनी शिकवलंय बुवा त्याच्यासाठी खरं तुम्हाला सांगतो की आपल्या आई बापांना पहिले गुरु मारा हा कारण गोवा म्हणाले नाही गोवा म्हणालेत ना की गुरुंवरती स्तवण घ्यायला पाहिजे वडिलांवरती नको आता माझे बापच गुरु आहेत तुला आता बाप नाही हां मी काय करू बरोबर आहे की नाही त्या ठिकाणी मंडळाचा वेळ झालेला आहे घेत नाही का काय जास्त त्या ठिकाणी सर्व माझ्या सुज्ञान रसिक माय बापांना शाहिरी पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि राजे सदा पड्या एवढा चांगला लावला तुम्हाला ही शायरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या मुंबईच्या रंगमंचावरती या वर्षीचा हा प्रथम प्रयोग आपण सर्वांनी येऊन पाहिला मला जे मुलाचं सहकार्य केलं आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण सर्वांचे हार्दिक आभार मानतो त्याचप्रमाणे माझा मला सर्व वाद्युंद खास गावावरून या ठिकाणी आलेला आहे तुम्हाला ही शायरी मानाचा समुद्रा करतो माझा निलेश या ठिकाणी त्यांची शाखाही मी आज नाचवतो आहे सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो काय चुक्र असेल तर माझं मला परत द्या आणि चांगलं असेल तेवढं जाताना घेऊन जा हीच अपेक्षा करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मनस्पूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र